लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की भावनाने आनंदी मिळेपर्यंत लग्न न करण्याचा खतरनाक असा निर्णय घेतलेला आहे आणि त्या निर्णयाला सिद्धूने सुद्धा साथ दिलेली आहे. सिद्धूने सुद्धा असंच म्हटलं आहे की आनंदी जोपर्यंत सापडत नाही तोपर्यंत आम्ही दोघं लग्नासाठी तयार होणार नाही. आणि हे ऐकल्यामुळं रेणुकाला खूप टेन्शन आलेलं आहे, कारण की गुरुजींनी सांगितलेलं आहे की जर 1 वाजायच्या आत लग्न झालं नाही तर तुमच्या मुलाच्या जीवाला खूप मोठा धोका आहे, तुमच्या मुलाचं नक्कीच काहीतरी बरं वाईट होऊ शकतं. त्यामुळे रेणुका एक आई असल्यामुळं तिला तिच्या मुलाची खूप काळजी वाटत आहे आणि याचा जाब विचारण्यासाठी ती भावनाच्या रूममध्ये जाते. ती भावनाला म्हणते की अगं भावना, तुझ्या हट्टापायी मी माझ्या मुलाच्या जीवाची बाजी लावू शकत नाही. माझ्या मुलाच्या जीवाला जर काही झालं तर काय करायचं? त्यानंतर लक्ष्मी म्हणते की अहो रेणुकाताई, तुम्ही सुद्धा एक आई आहात आणि एक आईच आईचं मन समजू शकते. भावनाची सुद्धा ती मुलगीच आहे आणि त्या मुलीच्या काळजीपोटीच एक आई लग्नाच्या बोहल्यावर उभी राहू शकत नाही आहे. तिचं लग्नामध्ये मन तरी कसं लागेल हे तुम्ही जरा समजून घ्या ना. त्यानंतर पुढे रेणुका म्हणते की मी तुझ्यापुढं हात पसरते, पदर पसरते, परंतु तू माझ्या पदरामध्ये एक भीक घाल, तू लवकर सिद्धूबरोबर लग्न कर आणि 1 वाजायच्या आतमध्ये लग्न करून तू रिकामी हो, आम्ही तुझ्या आनंदीला शोधून आणून देतो. परंतु काहीही केल्या भावना या लग्नासाठी तयारच होत नाही. तेवढ्यात तिथे सिद्धू येतो आणि सिद्धू आईला म्हणतो की आई, अगं तू हे काय बोलत आहेस, लग्नाच्या अगोदरच मी आनंदीचा बाप व्हायच्या लायकसुद्धा राहणार नाही. एका बापाची मुलगी हरवलेली आहे आणि असं असताना मी लग्न कसं काय करू शकतो. त्याच्यामुळं आई, मी भावना मॅडमला वचन दिलं आहे की आनंदी जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं लग्न अजिबात होणार नाही.